खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. श्री क्षेत्र औदुंबर येथे दत्त जयंतीनिमित्त भाविकांची अलोट गर्दी. श्री दत्त संप्रदायाच्या महत्त्वाचे स्थान असलेल्या श्री क्षेत्र औदुंबर येथे आज दत्त जयंतीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. दत्त महाराजांच्या जयघोषात संपूर्ण औदुंबर परिसर दुमदुमून गेला होता. जयंती उत्सवानिमित्त पहाटेपासूनच दत्त महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. कृष्णा नदीच्या तीरावरील या पवित्र स्थानी राज्यभरातून हजारो भाविक दाखल झाले होते. दर्शनाच्या ओढीने भक्तगण सकाळपासूनच ताटकळत होते. गर्दीमुळे मंदिराबाहेर दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. दर्शन सुकर व्हावे यासाठी श्रीदत्त सेवाभावी मंडळ व भिलवडी पोलिसांनी चोख व्यवस्था ठेवली होती. जयंतीनिमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि महाआरत्या आयोजित करण्यात आल्या आहेत.